तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि तब्बल पंधरा शहरांवर आता महिला राज येणार आहे. जाहीर झालेल्या सोडतीनुसार नऊ महिलांना खुल्या प्रवर्गातून महापौर पदाची संधी मिळाली, तर ओबीसी प्रवर्गातून चार आणि अनुसूचित जाती प्रवर्गातून दोन महिला शहराच्या प्रथम नागरिक होतील. या निर्णयामुळे निम्म्याहून अधिक महापालिकांचं नेतृत्व हे महिलांच्या हाती जाणार आहे. राज्यातील राजकारणात महिलांचं वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. तर नऊ महिलांना खुला प्रवर्गातून संधी मिळेल. कोणत्या त्या महानगरपालिका आपण पाहतो, मुंबई, नवी मुंबई, मीरा भाईंदर, त्याचसोबत पुणे, नाशिक, नागपूर या महानगरपालिकांमध्ये देखील महिला राज असेल. त्यानंतर धुळे, नांदेड, मालेगाव, चंद्रपूर, जळगाव, अहिल्यानगर, अकोला इथे देखील महिलांना ओबीसी प्रवर्गातून संधी देण्यात आलेली आहे. त्यानंतर दोन महिलांना अनुसूचित जमातीमधून संधी देण्यात आली आहे, त्या आहेत महानगरपालिका जालना आणि लातूर. या दोन्ही ठिकाणी देखील महिला राज असेल.